खुलताबाद येथील तहसील कार्यालयातील कर्मचारी हे नियमितपणे उशिरा येत आहे. यामुळे नागरिक देखील वैतागले असून पुरवठा विभाग रामभरोसे असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. तर कायद्याचं उल्लंघन होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग रामभरोसे आहे. येथील सर्वच कर्मचारी वेळेवर येत नाही. कर्मचाऱ्यांवर प्रशासनाचा वचक राहिलेला नाही. लेट लतीफ कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांचे कामे खोळंबले आहेत. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सतीश लोखंडे यांनी केली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टी युवा प्रदेश संघटन मंत्री, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, खुलताबाद तालुक्यातील तहसील कार्यालय येथे पुरवठा विभागातील कर्मचारी हे नियमित उशिराने येतात. यामुळे तालुक्याभरातून येत असलेल्या नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतो. छोट्या छोट्या कामासाठी दहा ते पाच वेळेस चकरा माराव्या लागतात, तरी देखील कर्मचारी वेळेवर उपलब्ध होत नसल्याने नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. तरी आम आदमी पार्टीच्या वतीने मी सतीश लोखंडे तहसील प्रशासनास अशी विनंती करतो की जे कर्मचारी लेट येत असतील, उशिराने येत असतील, वेळेवर ड्युटीच्या ठिकाणी रुजू होत नसतील आणि वेळेपूर्वीच जात असतील तर अशाच कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, नसता आम आदमी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.